नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जिल्हा सत्र न्यायालय भरतीची फर्स्ट response sheet केव्हा येणार याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण एक्झाम केव्हा पार पडला हे बघूयात. तर जिल्हा सत्र न्यायालय भरतीची एक्झाम ह्या पाच ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान होत्या आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांना ही एक्झाम फार हार्ड गेलेली आहे. जी केचे प्रश्न आणि कम्प्युटरचे प्रश्न फार अवघड होते, बाकीचे मराठी आणि इंग्लिश जरा त्याच्यापेक्षा इझी होते. आता आपण येऊयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, आजच्या मेन मुद्द्याकडे. आजच्या व्हिडिओचा मेन मुद्दा आहे की फर्स्ट response sheet केव्हा येणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची कोणतीही ऑनलाईन एक्झाम असो, ती ऑनलाईन एक्झाम झाल्यानंतर आठ ते पंधरा दिवसात त्या एक्झामची फर्स्ट response sheet येणे बंधनकारक असते. परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यास थोडा उशीर होऊ शकतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुमचं कसं असतं, परीक्षा दिली की तुम्हाला वाटतं की पुढच्या दिवशीच response sheet यावी, परंतु तसं नसतं. बराच वर्कलोड असतो विद्यार्थी मित्रांनो. जी जी कंपनी एक्झाम कंडक्ट करत असते तिच्यावर बराच कामाचा लोड असतो, त्यामुळे थोडे तांत्रिक अडचणी येतात त्यांना आणि थोडा डिले होऊ शकतो. आपण अंदाजित पंधरा फेब्रुवारीपासून पंधरा दिवस पुढे पकडूयात. पंधरा दिवस पुढे पकडल्यानंतर एक मार्च ही तारीख येते. तर विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षित डेट येत आहे एक मार्च. तर एक मार्च आपण निश्चित तारीख न धरता या आठवड्यात आपली response sheet येईल हे अपेक्षित धरूयात.
विद्यार्थी मित्रांनो, काल आपण कनिष्ठ लिपिक या पदाचा अपेक्षित कट ऑफ बघितला. त्यात मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी शिपाई पदाचा कट ऑफ का असेल असे विचारले. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिपाई पदाचा कट ऑफ बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, शिपाई या पदाचा कट ऑफ अठरा ते वीस प्रश्न या दरम्यान असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असे वाटत असेल की तुमचा अठरा प्लस स्कोर येऊ शकतो, तर तुम्ही पुढील टेस्टसाठी तयारी करू शकता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हा आजचा आपला व्हिडिओ होता. इथे बरीच तुम्हाला माहिती दिली आहे मी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब अपडेटबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तेथे क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.